नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण फक्त एक वाटी तांदळापासून मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. झटपट होतो, तेवढाच टेस्टी पण लागतो. अगदी तुम्ही टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. तर तांदूळ आपल्याला कोणतेही घ्यायचे, अगदी तुम्ही रेशनचे घेतले तरीही चालेल. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तीन ते चार तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे. मी सकाळी भिजत टाकेल टाकलेले, एक ते दीड वाजता मी बनवलेलं आहे. म्हणजे चार ते पाच तास भिजले तरी चालेल. आणि समजा तुम्हाला वेळ असेल, तुम्ही रात्री भिजत टाकले, सकाळी नाश्ता बनवला तरी चालेल. इथे कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पाणी बिलकुल ठेवायचं नाही तांदळामध्ये. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि वाटीचं किंवा कपाचं माप घ्या, तुम्ही एकच माप ठेवा, तर तुमचा छा नाश्ता हा छान बनणार, एकदम जाळीदार आणि सॉफ्ट मस्त असा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. प्रमाण ठेवा, वाटी घ्या किंवा कप घ्या. तर तांदूळ पाणी बिलकुलही नाही त्याच्यामध्ये मी ठेवलेलं. त्याच वाटीच्या मापाने मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. फ्रेश दही घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी दही टाकून घेतलेलं आहे. खूप मस्त असा जाळीदार आणि खूप छान असा नाश्ता तयार होतो, झटपट होतो आणि तेवढाच टेस्टी पण लागतो. इथे मी हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला हवं तसं तिखट तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. मी थोडासा तिखट बनवलेला. तर बघा, चार ते पाच हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहे आणि छोटे छोटे दोन आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला बा बारीक, खूप बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बिलकुलही रवाळ नाही राहिलं पाहिजे. तर इथं मिक्सरला वाटून झालेलं आहे. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, कारण दही टाकलेलं आहे त्याच्यामुळे आपलं पाणी सुटतं. तर इथे बघा, बारीक एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी तांदळाची. आता एका डब्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मीठ, कोणाकोणाला एकदम परफेक्ट लागतं, कोणी एकदम कमी वापरतं. तर मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण ज्या वाटीने आपण दही घेतलेलं होतं, तांदूळ घेतलेले होते, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीक बारीक किंवा जाड कोणता तुमच्याकडे असेल तो तुम्ही वापरू शकता. तर इथे मी अर्धी वाटी रवा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित रवा मिक्स करून घ्यायचा आहे.
दही आणि वाटलेल्या तांदळामध्ये मीठ अगोदरच आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे फुलण्यासाठी तुम्ही इनोचा वापर करू शकता किंवा घरामध्ये तुमच्याकडे फ्रेश सोडा असेल ना, खूप जुना नका वापरू, फ्रेश असेल तर वापरा, नाहीतर इनोचा वापर करा. इथे एक चमचा मी सोडा टाकून घेतलेला आहे. त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी मी थोडंसं एक ते दीड चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे. आपलं ज्याप्रमाणे ढोकळ्याचं बॅटर असतं त्याचप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. खूप पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. तर इथे सोडा टाकल्यानंतर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. बघा किती मस्त असं फुललेलं आहे आणि जाळी पण आलेली आहे. तर मिक्स करून घेते मी व्यवस्थित. आता त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, पण मी नंतर शेवटी फोडणी दिलेली आहे. आणि याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण मेन म्हणजे ही रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते मैत्रिणींनो, झटपट होते. आता इथे आपल्याला एक ताट घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुकरच्या डब्यात ठेवलं तरीही चालेल. तर ताटामध्ये मी ओतून घेतलेलं आहे बॅटर. आपल्याला इथे ताटाला तेल वगैरे काही लावायची गरज नाही, बिलकुलही चिटकत नाही. आता मी ते ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक साईडला मी कढई ठेवलेली आहे. तुमच्याकडे इडलीचं पात्र असेल त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. कढई ठेवली मी, कढईत पाणी ठेवलेलं आहे, स्टँड ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी ताट ठेवलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे, तीस ते पस्तीस मिनटासाठी कमी गॅसवर ठेवायचं आहे. म्हणजे पहिलं फुल गॅस करून पाणी उकळी येऊन द्यायची, त्यानंतर कमी गॅस ठेवायचा आहे. तर बघा मस्त असे तीस ते पस्तीस मिनटामध्ये कमी गॅस ठेवलेला होता, मस्त असं फुललेलं आहे. बघा पूर्ण ताट भरलेलं आहे आणि बिलकुल चाक चाकूला चिटकलेलं नाही, एवढं फुललेलं एकदम मस्त असं झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला काप म्हणजे तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही चौकोनी कापू शकता किंवा तुम्हाला हवा तो आकार तुम्ही कापू शकता. तर आता मी कापून घेत आहे. बघा एक साईडला मी फोडणी तयार केलेली आहे. फोडणीमध्ये फक्त आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, जिरं टाकायचं आहे आणि मोहरी टाकायची, कारण आपण ऑलरेडी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिथे तुम्ही फोडणीमध्ये मिरचीचाही वापर करू शकता. पण मी वाटतानाच तीन ते चार जास्त मिरच्या टाकलेल्या, त्याच्यामुळे मी आता फोडणीला नाही टाकत. फक्त तेल, जिरं, मोहरीची मी फोडणी केलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे.
आता शेवटी आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि तुम्ही सॉसबरोबर चटणीसोबत खा खाऊ शकता. खोबऱ्याच्या चटणीबरोबर खूप छान मैत्रिणींनो झालेला. नक्कीच रेसिपी ट्राय करा. तुमची रेसिपी कशी झाली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तर बघ किती मस्त असा सॉफ्ट एकदम जाळीदार असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी चॅनलवर येत असतील, आल्या असतील तर एकदम मस्त अशी रेसिपी झालेली आहे आपली. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आणि कमी साहित्यात आपल्या घरच्या साहित्यात बनणारे आपण मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो किंवा मग भुके म्हणजे आपल्या मधल्या वेळेच्या भुकेसाठी आपण बनवू शकतो. तर नक्कीच ट्राय करा. बाय मैत्रिणींनो.